नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
साहेब, काय सांगाल? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं काम चालू झालंय, सहा महिने उलटून गेले, कामाच्या बाबतीत काय सांगाल?
मी पवन पवार, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि मी मागच्या महिन्यामध्ये अशोक येरीकर यांच्या ऑफिसला गेलो असता त्यांनी स्वतः इथं पाहणी करण्यासाठी आले होते आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की आम्ही चोवीस तास काम सुरू ठेवून आणि एकदम फास्टमध्ये येणाऱ्या चौदा एप्रिलपर्यंत मी हे काम पूर्ण करून दाखवेल. पण आम्हाला तर असं वाटत नाही हे काम बघून की चौदा एप्रिलपर्यंत काम होईल, कारण की एक महिना उलटून गेला, फक्त जमिनीपर्यंत कॉलम घेतलेले आणि एकदम धीम्या गतीने व दोन या तीन लेबरच काम करू लागले. आणि आपण जर यांना सांगितलं तर यांना काही समजू नाही लागले. पण आता जर यांना यांनी जर फास्ट जर काम केलं नाही तर यांच्या ऑफिसला जाऊन आम्ही यांच्या जितके पण अधिकारी असतील सर्वांच्या तोंडाला आमचे पूर्ण भीमसैनिक काळा लावल्याशिवाय राहणार नाही.
आपल्याला असं वाटतंय का येणाऱ्या चौदा एप्रिलपर्यंत हे काम पूर्ण होणार नाही?
चौदा एप्रिलपर्यंत काय दोन वर्ष काम होऊ शकत नाही आहे, कारण की इथं दोन लोक काम करत आहे आणि चार लोक जास्तीत जास्त, त्यामुळं हे काम होणं शक्य नाही आहे. कारण की आम्ही इथं बसलेलो असतो दररोज आणि आम्ही इथं रोज एक व्हिजिट मारतो, त्यामुळं आम्हाला त्या अंदाजे आम्ही तुम्हाला सांगू लागलो.
याबाबत वरिष्ठांशी काही आपलं चर्चा झाली का?
मी अशोक येरीकर सरांना व्हॉट्सअपला रोज एक फोटो टाकत राहतो यांचा, इथला कामाचा जे पण असेल जितकं काम झालं तेवढं मी फोटो टाकत राहतो, पण रिप्लाय तर काही येत नाही. ते फक्त लोकेशनचे फोटो पाठवतात आपल्याला की या या डेटमध्ये काम चालू आहे. आता पंचवीस तारखेला काम बंद होतं आणि त्यांनी मला फोटो पाठवले की काम चालू आहे.
धन्यवाद. आपलं नाव?
पवन पवार.